जो पुरुष परस्त्रीकडे कधीच वाईट नजरेने बघत नाही, अशा पुरुषांकडे स्त्रिया फार लवकर आकर्षित होतात. परस्त्री ही मातेसमान किंवा बहिणी समान असते असं मानून जे पुरुष स्त्रियांचा आदर करतात, असे पुरुष एका झटक्यात महिलांना आवडत असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, पुरुष आणि स्त्रियांच्या नातेसंबंधात आदर्श गुणधर्म असावे लागतात, जे दोघांना एकमेकांसाठी अगदी परफेक्ट बनवतात. प्राचीन भारतीय तत्त्वज्ञानी चाणक्य यांनी या विषयावर चाणक्य नीतीमध्ये महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिले आहे. चाणक्य यांच्या मते स्त्रिया पुरुषांकडून विशिष्ट गुणधर्म आणि आचरण अपेक्षित करतात, जे दोघांच्या नात्याला मजबूती देऊ शकते. स्त्रियांना केवळ रूप आणि किंवा संपत्ती नव्हे, तर एक आदर्श पुरुष हवा असतो, जो त्यांना सुरक्षितता, आदर आणि प्रेम देऊ शकेल. आजच्या या विशेष लेखात आपण हेच जाणून घेणार आहोत की स्त्रिया पुरुषांमध्ये नक्की काय शोधतात, त्याबद्दल चाणक्य नीतीमध्ये काय सांगितलं आहे. स्त्रियांना पुरुषांकडून आदर आणि सन्मान अपेक्षित असतो. आदरामुळे नात्याला मजबूती येते आणि स्त्रीचा आत्मसन्मान जपला जातो. चाणक्य म्हणतात की जे पुरुष स्त्रीला आदर देतात ते त्यांच्या मनात आणि घरात शांती निर्माण करतात. आदरामुळे स्त्रीला आपली किंमत कळते आणि ती नात्यांमध्ये मोकळेपणाने वावरू शकते. म्हणूनच स्त्रियांना पुरुषांकडून नेहमी आदर आणि सन्मानाची अपेक्षा असते. स्त्रियांना नेहमीच एक संरक्षण आणि सुरक्षितता देणारा पुरुष हवा असतो. चाणक्य नीतीत सांगितलं आहे की जो पुरुष आपल्या कुटुंबाचे संरक्षण करतो आणि त्यांना सुरक्षित ठेवतो, तोच खरा आदर्श पुरुष आहे. स्त्रीला शारीरिक आणि मानसिक सुरक्षा देणारा पुरुष तिच्या आयुष्यातील एक आधारस्तंभ असतो. सुरक्षा आणि संरक्षकता या दोन महत्त्वाच्या गोष्टींमुळे स्त्रीला आपलेपणा आणि विश्वास मिळतो. आर्थिक स्थैर्य हा एक महत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे स्त्रीला आपल्या कुटुंबाच्या भविष्याची चिंता वाटत नाही. चाणक्य नीतीनुसार जो पुरुष आर्थिकदृष्ट्या स्थिर आणि जबाबदार असतो, तो स्त्रीच्या मनात विश्वास निर्माण करतो. आर्थिक स्थैर्यामुळे नात्याला धैर्य येते आणि स्त्रीला स्वतःच्या आणि तिच्या कुटुंबाच्या भविष्याची चिंता वाटत नाही.
जबाबदार पुरुष आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तत्पर असतो. प्रेम आणि काळजी ही दोन गोष्टी नात्याला अधिक घट्ट बनवतात. स्त्रियांना पुरुषांकडून प्रेम आणि काळजीची अपेक्षा असते. चाणक्यातील सांगितलं आहे की जो पुरुष आपल्या स्त्रीला प्रेम आणि काळजी देतो तोच नात्याला यशस्वी करतो. प्रेमामुळे नात्यात गोडवा येतो आणि काळजीमुळे विश्वास वाढतो. चाणक्य म्हणतात की प्रेम आणि काळजी ही नात्यातील दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्यामुळे नातं मजबूत होतं. समजूतदारपणा आणि संवाद हे कोणत्याही नात्याच्या यशस्वीतेचे मुख्य घटक आहेत. स्त्रियांना एक समजूतदार आणि नेहमी संवाद साधणारा पुरुष हवा असतो, जो त्यांच्या भावना आणि विचारांची कदर करतो. चाणक्य नीतीनुसार जो पुरुष समजूतदारपणे संवाद करतो आणि आपल्या स्त्रीच्या भावना समजतो तोच खरा आदर्श पुरुष आहे. संवादामुळे नात्यात पारदर्शकता येते आणि समजूतदारपणामुळे एकमेकांमधील अंतर कमी होते. जो पुरुष परस्त्रीकडे कधीच वाईट नजरेने बघत नाही अशा पुरुषांकडे स्त्रिया फार लवकर आकर्षित होतात. परस्त्री ही मातेसमान किंवा बहिणीसमान असते असं मानून जे पुरुष स्त्रियांचा आदर करतात असे पुरुष एका झटक्यात महिलांना आवडत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.